Good afternoon friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज देखील आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 100% आज देखील नवनवीन वाक्य बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण जी काही वाक्य बनवणार आहोत किंवा बोलणार आहोत ती V1 plus your way. लक्षात घ्या बरं का, V1 plus your way या सूत्रानुसार तयार होणार आहेत, बनणार आहेत. आता V1 म्हणजे काय? क्रियापदाचं मुख्य रूप, पहिलं रूप. मी अनेक व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे. V1 म्हणजे क्रियापदाचं मुख्य रूप आणि त्याच्या जोडीला your way, your way हा शब्द वापरून आपल्याला अनेक वाक्य बनवायची आहेत आणि ती वाक्य अर्थपूर्ण तयार होणार आहेत. लक्षात घ्या, आता या ठिकाणी V1 म्हणजे काय हे आपल्याला समजलेलं आहे, पण your way म्हणजे काय? तुमच्या पद्धतीने. Your way म्हणजे काय? तुमच्या पद्धतीने किंवा तुम्हाला जमेल तसे, तुमच्या पद्धतीने किंवा तुम्हाला जमेल तसे असा या your वेचा अर्थ होतो. अगोदर मी वाक्य वाचत आहे आणि सर्व वाक्य वाचल्यानंतर आपल्याला प्रत्येक वाक्याचं मराठीमध्ये मी ट्रान्सलेशन करून देणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही सराव करायचा, स्वतःची वाक्य तयार करायची आणि दैनंदिन व्यवहारामध्ये किंवा आपल्या संभाषणामध्ये बोलण्याचा प्रयत्न करायचा. पहिलं वाक्य आहे विद्यार्थी मित्र हो, read your way, speak your way, write your way, learn your way, teach your way, handle your way, follow your way, walk your way, mention your way आणि डेव्हलप your way. आता लक्षात घ्या, मी your वेचा अर्थ काय सांगितलेला आहे? तुमच्या पद्धतीने किंवा तुम्हाला जमेल तसे, असं त्याच्या मराठीत अर्थ आहे. आता बघा, रीड your way, तुमच्या पद्धतीने वाचन करा. आता आपण एक शिक्षक म्हणून जेव्हा शाळेत शिकवतो तर काही विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने वाचता येतं, पण काही विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने वाचता येत नाही. मग शिक्षक त्यांना प्रेरणा देण्यासाठी काय म्हणतात? रीड your way, तुमच्या पद्धतीने वाचा किंवा तुला जमेल त्या पद्धतीने वाच. स्पीक your way, तुमच्या पद्धतीने बोला किंवा तुम्हाला जमेल त्या पद्धतीने बोला. राईट your way, तुमच्या पद्धतीने लिहा किंवा तुम्हाला जमेल तसे लिहा. लर्न your way, तुमच्या पद्धतीने शिका किंवा तुम्हाला जमेल तसे शिका. टीच your way, तुमच्या पद्धतीने शिकवा किंवा तुम्हाला जमेल तसे शिकवा. हँडल your way, तुमच्या पद्धतीने हँडल करा. फॉलो your way, तुमच्या पद्धतीने पाठलाग करा किंवा तुम्हाला जमेल तसा पाठलाग करा. वॉक your way, तुमच्या पद्धतीने चाला किंवा तुम्हाला जमेल तसे चाला. मेन्शन your way, तुमच्या पद्धतीने नमूद करा किंवा तुम्हाला जमेल तसे नमूद करा. त्यानंतर डेव्हलप your way, तुमच्या पद्धतीने विकसित करा किंवा तुम्हाला जमेल तसे विकसित करा. आता हे सर्व वाक्य आपल्याला वाचल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला एखादी जी काही कृती करायची असेल ती कृती आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. ती कृती आपण आपल्याला जमेल तसे करू शकतो. फक्त त्या कृतीला योग्य तो न्याय आपल्याला देता यायला पाहिजे. मग या सर्व वाक्यांमध्ये प्रत्येक वाक्यामध्ये एक एक कृती लपलेली आहे. बघा, रीड शब्द आहे, स्पीक आहे, राईट शब्द आहे, लर्न शब्द आहे, टीच शब्द आहे, हँडल शब्द आहे, फॉलो शब्द आहे, वॉक शब्द आहे, मेन्शन शब्द आहे आणि डेव्हलप शब्द आहे. हे सर्व क्रियापदाची मुख्य रूपं आहेत बरं का. आणि त्या मुख्य क्रियापदाला आपण your way म्हणजे तुझ्या पद्धतीने किंवा तुमच्या पद्धतीने किंवा तुम्हाला जमेल तसे असा त्याचा अर्थ होतो. पुन्हा मी वाक्य वाचत आहे, लक्षात घ्या. Read your way, speak your way, write your way, learn your way, teach your way, handle your way, follow your way, walk your way, mention your way आणि डेव्हलप your way. तर अशा पद्धतीने आपण वाक्य बनवू शकतो. आता उजव्या बाजूला साईडला मी काही शब्द लिहिलेले आहेत, ते शब्द क्रियापदाची पहिली रूपं आहेत, म्हणजे V1 आहेत. फक्त त्या शब्दांना मी your way जोडलेला नाही. Your way याच्यासाठी जोडलेला नाही कारण त्या क्रियापदाच्या मदतीने, त्या V1च्या मदतीने आपल्याला वाक्य बनवायची आहेत your way जोडून. बघा आता चूज your way, तुमच्या पद्धतीने निवडा किंवा तुम्हाला जमेल तसे निवडा, किंवा त्याचा दुसरा अर्थ असा होतो तुमच्या पद्धतीने पसंत करा किंवा तुम्हाला जमेल तसे पसंत करा. सिलेक्ट your way, तुमचा रस्ता निवडा, म्हणजे तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमचा रस्ता निवडा. Select your way. Buy your way, तुमच्या पद्धतीने विकत घ्या. आपल्याला काही विकत घ्यायचं असतं दैनंदिन जीवनामध्ये, आपल्याला अनेक गोष्टींची देवाणघेवाण करावी लागते, बऱ्याचशा गोष्टी ह्या विकत घ्याव्या लागतात. म्हणून बाय your way, तुमच्या पद्धतीने विकत घ्या.
Try your way, तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा किंवा तुम्हाला जमेल तसा प्रयत्न करा. Listen your way, तुमच्या पद्धतीने ऐका. म्हणजे तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका, नाही ऐकायचं असेल तर काही अडचण नाही, तुम्हाला जमेल तसे ऐका. सॉल्व your way, तुमच्या पद्धतीने सोडवा. आता सॉल्व हा शब्द एखाद्या समस्येसाठी वापरला जातो विद्यार्थी मित्रो. सॉल्व your way, तुमच्या पद्धतीने सोडवा. आता बघा, आपण परीक्षेमध्ये बसलेलो असतो, तर परीक्षापत्रिका सोडवत असताना आपल्याला जर काही अडचण आली, आपण शिक्षकांना विचारतो, तर शिक्षकांना परीक्षेमध्ये उत्तरे सांगता येत नाही, तर शिक्षक आपल्याला काय सांगतात? सॉल्व your way, तुमच्या पद्धतीने सोडवा. <coughs> त्याच्यानंतर ओपन your way, तुमच्या पद्धतीने उघडा किंवा तुम्हाला जमेल तसे उघडा. क्लोज your way, तुमच्या पद्धतीने बंद करा किंवा तुम्हाला जमेल तसे बंद करा. मॅनेज your way, तुमच्या पद्धतीने व्यवस्था करा किंवा तुम्हाला जमेल तशी व्यवस्था करा. आणि कम your way, तुमच्या पद्धतीने या किंवा तुम्हाला जमेल तसे या. म्हणजे बाईकने या, सायकलीने या, बसने या, रेल्वेने या, एरोप्लेनने या, आपल्या पद्धतीने या, आपल्याला जमेल तशा पद्धतीने या, पण कार्यक्रमाला उपस्थिती द्या, असा त्याचा अर्थ आहे. बरोबर आहे की नाही? तर आपण हे सर्व शब्द वाचल्यानंतर आपलं एक लक्षात येतं की आपल्या मदतीला, लक्षात घ्या बरं का, आपल्या मदतीला क्रियापदाचं कोणतंही मुख्य रूप असलं तर त्या मुख्य क्रियापदाच्या मदतीने आणि त्याला your वेची साथ देऊन, your वेची मदत घेऊन we can make thousand of sentence. आपण हजारो वाक्य बनवू शकतो आणि ते हजारो वाक्य बनल्यानंतर आपण बोलू शकतो. पुन्हा एकदा मी रीडिंग करून देत आहे. उजव्या बाजूला जे शब्द आहेत त्यांच्या मराठीत देखील आपल्याला अर्थ सांगतो. चूज, चूज म्हणजे पसंत करणे. सिलेक्ट, सिलेक्ट म्हणजे निवडणे. बाय, बाय म्हणजे विकत घेणे. ट्राय, ट्राय म्हणजे प्रयत्न करणे. लिसन, लिसन म्हणजे ऐकणे. सॉल्व, सॉल्व म्हणजे सोडविणे. ओपन, ओपन म्हणजे उघडणे. क्लोज, क्लोज म्हणजे बंद करणे. मॅनेज, मॅनेज म्हणजे व्यवस्था करणे. आणि कम म्हणजे येणे. तर आता आपण या उजव्या बाजूला जी काही V1 घेतलेली आहे, जी क्रियापदं घेतलेली आहेत, आपण देखील क्रियापदांची आपल्या स्तरावर एक यादी बनवा आणि ती यादी बनवल्यानंतर त्याला your way जोडा. तुम्ही हजारो वाक्य बनवू शकतात. या ठिकाणी आपल्याला फक्त वाक्य बनवायची नाहीत, बनवलेली वाक्य बोलायची आहेत. बनवलेली वाक्य दैनंदिन व्यवहारामध्ये त्यांचा उपयोग करायचा आहे.
आणि इतरांना सांगायचं आहे की even I am able to speak in English. मी सुद्धा इंग्रजीत बोलू शकतो, मी सुद्धा इंग्रजीत बोलण्यासाठी समर्थ आहे. तर अशा पद्धतीने समोरच्याला जर आपण पटवून दिलं, कन्व्हिन्स केलं, तर मला वाटत नाही की आपल्यासाठी इंग्रजी हा विषय कठीण आहे. इंग्रजी इतर भाषांप्रमाणेच आहे. आपण इतर भाषा शिकण्याचा ज्याप्रमाणे प्रयत्न करतो, अगदी त्याचप्रमाणे आपण इंग्रजीसुद्धा शिकू शकतो. इंग्रजी ही काळाची गरज आहे. आपला विषय कोणताही असो, आपल्याला इंग्रजीचं नॉलेज असलं पाहिजे. जसं या 21व्या शतकामध्ये कॉम्प्युटरचं नॉलेज पाहिजे, तंत्रज्ञानाचं नॉलेज पाहिजे, त्याचप्रमाणे इंग्रजीचं सुद्धा नॉलेज पाहिजे. तर या नॉलेजवर आपण पुढे जाऊ शकतो आणि आपल्या आवडत्या क्षेत्रामध्ये आपण आपलं करिअर घडवू शकतो. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वतःच्या वहीमध्ये नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. Thank you very much. धन्यवाद.